ज्या शेतकऱ्यांना औषध फवारणीसाठी ड्रोन घ्यायचे, ज्या शेतकऱ्यांना शेततळं बांधायचंय, ज्या शेतकऱ्यांना कृषी अवजारे घ्यायची, त्यांच्यासाठी कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 80% Subsidy भेटणारे असा शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची घोषणा झालेली. ज्या शेतकऱ्यांना अनुदान हवं आहे अशा शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची घोषणा केली. यात शेततळे असेल, कृषी ड्रोन असेल आणि शेती अवजारे असतील, यामध्ये शेतकऱ्यांना अनुदान भेटणार आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे, कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र ठरणार आहे, अर्ज कसा करायचा आहे आणि शेतकऱ्यांना एकूण अवजाराच्या रकमेची किती टक्के अनुदान भेटणार आहे, संपूर्ण आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक, तुम्ही बघताय Maharashtrian Bhau यूट्यूब चॅनल. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने कृषी समृद्धी योजना जाहीर केलेली, यामध्ये शेतकऱ्यांना विविध योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना Subsidy भेटणारे आणि निधी भेटणारे. आता यासाठी कसा अर्ज करायचा आहे, शासन निर्णय काय आहे, संपूर्ण आपण आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्यांना विविध घटकांसाठी Subsidy देण्याबाबत हा शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. शेतकऱ्यांना यात शेततळे असेल, कृषी ड्रोन असतील, शेती अवजारे असतील, यासाठी शेतकऱ्यांना अनुदान Subsidy भेटणार आहे. आता नेमके याचे निकष काय ठेवण्यात आलेले, किती शेतकरी यासाठी पात्र आहे आपण बघूया. आता तुम्ही बघू शकता कृषी क्षेत्रात प्रस्तावना याची काय आहे? कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे, रुंद सरी वरंबा म्हणजे सार यंत्र, जे सारी पाडण्यासाठी यंत्र असतं त्याच्यासाठी अनुदान देण्याबाबत हा शासन निर्णय तुम्ही बघू शकता. यात रुंद सरी वरंबा ही एक वातावरण बदल अनुकूल शेती पद्धती आहे. या पद्धतीचा वापर सद्यस्थितीत राज्यभरात केला जात असून सदर पद्धत Soyabean, हरभरा, मका, भुईमुंग या पिकांसाठी उपयुक्त आहे. म्हणजे 25,000 सार यंत्र वाटण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्या हे पात्र ठरणार आहे. आता शेतकरी यात अर्ज कसा करणार आहे आणि कोणकोणते शेतकरी पात्र होतील हे खाली देण्यात आलेले बघू शकता तुम्ही. वैयक्तिक शेतकरी यासाठी पात्र ठरणारे किंवा शेतकरी, वैयक्तिक शेतकरी, वैयक्तिक शेतकरी गटही चालणारे, शेतकरी उत्पादक कंपनी, कृषी क्षेत्रात कार्यरत शेतकरी उत्पादक सहकारी पतसंस्था. आता निवड कशी होणार? स्वतःच्या नावे जमीन असावी, स्वतःच्या नावे किंवा कुटुंबाच्या नावे ट्रॅक्टर असावा असं नियम ठेवण्यात आलेले. आता याची निवड कशी होणार? आता सर वरंबा पद्धत यंत्रासाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्यासाठी Maha DBT पोर्टलवरती शेतकरी अर्ज करू शकता आणि जे शेतकरी सर्वप्रथम अर्ज करतील अशा शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता सदर यंत्र पुरवठ्याचे उर्वरित निकष कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजनेप्रमाणे लागू राहतील.
आता किती अनुदान भेटणार तुम्ही बघू शकता. कृषी यंत्राच्या किमतीच्या 50% अनुदान किंवा जास्तीत जास्त 70,000 रुपये इतकं अनुदान देण्यात येईल असं शासनाने सांगण्यात आलेले. आणि 25,000 यंत्र हे वाटण्यात येणारे आणि याच्यासाठी 175 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात येईल असं सांगण्यात आलेले. आता पुढचं बघू शकता वैयक्तिक शेततळ. आता शेततळ्यासाठी शेतकऱ्यांना ही योजना लागू होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांना शेततळ खंदायचं आहे अशा शेतकरी यासाठी लाभार्थी ठरणार आहे. आता महाराष्ट्रातील शेती प्रामुख्याने पावसावर अवलंबून आहे. पावसाचं प्रमाण हे वेळेच्या अनिश्चिततेमुळे कमी जास्त होत असतं, यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत असतं असं शासनाचं म्हणणं आहे. यासाठी 14,000 शेततळ्यांना मंजुरी देण्यात आलेली. आता नियम असा आहे, जास्तीत जास्त 25 बाय 20 बाय 3 मीटर शेततळ्यासाठी अनुदान देण्यात येईल. आता हे अनुदान किती भेटणार आहे? 66,633 रुपये इतकं अनुदान प्रति शेततळे इतकं भेटणार आहे. आणि 14,000 शेततळे खोदण्यासाठी मंजुरी देण्यात आली, यासाठी 93 कोटी रुपये इतका निधी देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता याच्या अटी काय ठेवण्यात आलेल्या आहे, पात्र शेतकरी कोण कोण आहे, या बाबीचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकऱ्याकडे महाराष्ट्राचा 7/12 उतारा असावा आणि ॲग्रीस्टॅक फार्मर ID असणं बंधनकारक सांगण्यात आलेलं आहे. स्वतःच्या नावे कमीत कमी 0.40 हेक्टर जमीन असावी, तर कोकण विभागासाठी क्षेत्राची अट 0.20 हेक्टर इतकी राहील, मात्र कमाल क्षेत्र धारणेची मर्यादा नाही. शेततळ्यासाठी जागा निवडीचा सुद्धा नियम ठेवण्यात आलेले आहे. शेततळे खोदण्यास जागा तांत्रिकदृष्ट्या योग्य असणं आवश्यक आहे. ज्या जमिनीतून पाणी पाझरण्याचे प्रमाण कमी आहे अशी जमीन असलेल्या जागेची निवड करण्यात येईल. काळी जमीन ज्यात चिकन मातीचे प्रमाण जास्त आहे अशा जमिनी शेततळ्यास योग्य असल्याने निवड करण्यात येईल. मुरमाडमय, वालुकामय, साच्छिद्र खडक अशी जमीन असल्यास जागा शेततळ्यासाठी निवडू नये. म्हणजे ज्या जागेत मुरुम आहे, ज्या जागेत वाळू निघती किंवा ज्या जागेत खडक आहे अशा ठिकाणी शेततळं खणणार नाही किंवा याची निवड होणार नाही अशा शेतकऱ्यांची असं सांगण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी जमिनीचा उतार सर्वसाधारण 3% आत आहे त्या ठिकाणी शेततळी घेण्यात यावी. 3% अधिक उताराच्या जमिनीवर शेततळे घेण्यात येऊ नये. नाल्याच्या ओहळाच्या प्रवाहात शेततळे घेण्यात येऊ नये. इनलेट आउटलेट विहिरीत शेततळ्यासाठी पूर्ण भरण्याकरिता अतिरिक्त अपधाव उपलब्ध असल्याची खातरजमा करण्यात येईल. सभोवतालच्या जमिनीत दलदल व चिबड होईल तसेच शेततळ्यातून पाणी पाझरून लगतच्या शेतकऱ्याच्या स्थावर जंगम मालमत्तेचे नुकसान होईल अशी जमिनी शेततळ्यासाठी निवडण्यात येऊ नये. ज्या शेतकऱ्यांनी शेततळे खोदकामापूर्वी शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलाय अशा शेतकऱ्यांना भेटणार नाही असं सांगण्यात आलेले. आता शेतकरी कसे पात्र ठरतील हे बघूया. सदर बाबींचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या Maha DBT पोर्टलद्वारे अर्ज करणं बंधनकारक आहे. म्हणजे DBT पोर्टलद्वारे अर्ज करायचा आहे.
सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना तालुका हा घटक म्हणून ग्राह्य धरण्यात येईल, तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग तसेच दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी निवड करण्यासाठी जिल्हा घटक म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. आता याची कागदपत्रांची आणि जमिनीची पडताळणी करण्यासाठी कृषी अधिकारी स्वतः येतील आणि याचा पंचनामा करतील असं सांगण्यात आलेले आहे. शेततळे खोदकामाचे काम पूर्ण झाल्यानंतर संबंधित उपकृषी अधिकारी यांच्यामार्फत स्थळ तपासणी करण्यात येईल. स्थळ तपासणीच्या आधारे तालुका कृषी अधिकारी अनुदान वितरणासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना शिफारस करतील. म्हणजे शेततळ खोदून झाल्यानंतर ही अनुदान भेटणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आता अंमलबजावणी काय आहे, किती अनुदान भेटणार आहे, यात तुम्ही बघू शकता 100% अनुदान दिले जाते. त्याच धर्तीवर सर्वसाधारण क्षेत्रासाठी तसेच आदिवासी उपयोजना व डोंगराळ क्षेत्रासाठी अनुदान देण्यात येईल. आता तुम्ही बघू शकता अनुदानाची रक्कम येथे देण्यात आलेली आहे. 15 बाय 15 जर तळ खोदायचं असेल तर 16,000 रुपये, 20 बाय 15 बाय 3चं जर खोदायचं असेल तर 24,500 रुपये जवळपास, जवळ 34 बाय 34चं खोदायचं असेल तर 1,45,619 रुपये इतका निधी देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. सर्व इथं निधी किती देण्यात येईल हे सांगण्यात आले. आता पुढचे घटक आपण बघूया. शेतकरी ड्रोन औषध फवारणीसाठी शेतकऱ्यांना ड्रोन योजने अंतर्गत शेतकऱ्यांना ड्रोनसाठी अनुदान देण्यात येईल असं घोषणा झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री कृषी ड्रोन योजना, यासाठी शेतकऱ्यांना औषध फवारणी करण्यासाठी ड्रोनसाठी अनुदान देण्यात येणार आहे. आता कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र ठरतील हे बघूया. 5000 ड्रोन इतके देण्यात येणारे आणि 80% इतकं अनुदान देण्यात येईल अशी घोषणा करण्यात आलेली. आता बघू शकता, शासकीय अनुदान खरेदीच्या किमतीच्या 80% किंवा 8 लाख यापैकी जे कमी असेल त्यासाठी हे अनुदान देण्यात येणार आहे. अशा प्रकारे 5000 ड्रोन उपलब्ध करून देण्यासाठी कमीत कमी 400 कोटी रुपये इतका निधी वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. आता बघू शकता तुम्ही, या तीन योजना शेतकऱ्यांसाठी प्रमुख महत्त्वाच्या होत्या. एक अवजार, एक रुंद सरीवर्मा म्हणजे सार यंत्र, वैयक्तिक शेततळे, शेतकरी सुविधा केंद्र उभारणी आणि मुख्यमंत्री ड्रोन योजना यासाठी 5668 कोटी रुपये इतका निधी वितरणास मंजुरी झालेली. आता याचा तुम्हाला या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही Maha DBT पोर्टलवरती याचा अर्ज करू शकता आणि या योजनांचा लाभ घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.